श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, बिहार आणि दिल्लीत नुकतीच खेलो इंडिया यूथ गेम्स 2025 स्पर्धा जल्लोषात पार पडली. या स्पर्धेत महाराष्ट्रातील खेळाडूंनी तब्बल 158 पदकं पटकावून स्पर्धेवर आपलं वर्चस्व सिद्ध केलं. मागील काही वर्षांपासून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्रातील खेळाडू सातत्यानं आपल्या क्रीडा कौशल्याची छाप सोडत कर्तृत्व सिद्ध करत आहेत. विविध स्पर्धांमध्ये महाराष्ट्रातील खेळाडूंची सातत्यानं उंचावत असलेली कामगिरी, खेलो इंडिया यूथ गेम्स 2025 स्पर्धेसह विविध राष्ट्रीय स्पर्धांमध्ये महाराष्ट्रातील खेळाडूंनी केलेल्या कामगिरीचा तज्ज्ञ व्यक्तींनी घेतलेला आढावा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, देशातील खेळाडूंना विविध स्पर्धांच्या माध्यमातून आपल्या खेळाचं कौशल्य दाखवण्यासाठी व्यासपीठ मिळावं, देशातील गुणवंत खेळाडूंना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेता यावा, तसंच ग्रामीण भागातील खेळाडूंचा क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग वाढावा यासाठी केंद्र सरकारच्या क्रीडा विभागाच्या वतीनं विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. याचाच एक भाग म्हणून देशभरातील विविध राज्यांमध्ये 2017 पासून दरवर्षी खेलो इंडिया यूथ गेम्सचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी या स्पर्धेची 7वी आवृत्ती 4 ते 15 मे दरम्यान बिहार राज्यातील विविध शहरांसह दिल्लीत पार पडली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं होतं. एकूण 27 क्रीडा प्रकारांचा समावेश असलेल्या या स्पर्धेत देशभरातील विविध राज्यातील 5000पेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धेत महाराष्ट्रातील खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत स्पर्धेवर आपलं वर्चस्व कायम ठेवलं. या स्पर्धेत महाराष्ट्रातील खेळाडूंनी 58 सुवर्ण, 47 रौप्य आणि 53 कांस्य अशी तब्बल 158 पदकं पटकावत प्रथम क्रमांक मिळवला. महाराष्ट्र खालोखाल हरियाणानं 39 सुवर्ण, 27 रौप्य आणि 51 कांस्य पदकं मिळवत दुसरा क्रमांक मिळवला. राजस्थाननं 60 पदकांची कमाई करत तृतीय क्रमांक मिळवला. क्रीडापूरक वातावरण आणि खेळाडूंना योग्य क्रीडा मार्गदर्शन आणि सुविधा मिळत असल्यानं महाराष्ट्रातील खेळाडूंच्या कामगिरीत सुधारणा होत असल्याचं आकाशवाणीशी बोलताना क्रीडा पत्रकार संजय दुधाणे यांनी सांगितलं.
खेलो इंडिया स्पर्धेत महाराष्ट्राने विजेतेपदाची हॅट्रिक केली आहे. कौतुक करावं लागेल महाराष्ट्राचं, कारण की खेलो इंडिया स्पर्धा जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून महाराष्ट्राने खेलो इंडियामध्ये आपलं वर्चस्व दाखवलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खरं तर खेलो इंडिया हा खूप चांगला प्लॅटफॉर्म उभा केला.
शालेय मुलांसाठी आणि राष्ट्रीय पातळीवर प्रथमच एक ऑलिम्पिक सारखं वातावरण पाहायला मिळाले. ह्या स्पर्धेत MAHARASHTRA ने आतापर्यंत पाचव्यांदा विजेतेपद जिंकलेलं आहे. यंदा बिहारमध्ये ज्या 7 ठिकाणी स्पर्धा झाल्या, जवळजवळ 26 प्रकारात MAHARASHTRA चे खेळाडू सहभागी झाले होते आणि ह्या 26 पैकी 22 क्रीडा प्रकारात MAHARASHTRA चा विजेतेपदाचा करिश्मा पाहायला मिळाला. MAHARASHTRA चा विजयाचा झेंडा रोवला गेला. या सगळ्यात जास्त पदकं कोणी जिंकली असेल ते म्हणजे खेळांचा राजा असणाऱ्या ॲथलेटिक्स प्रकारात. ॲथलेटिक्समध्ये MAHARASHTRA ने 10 सुवर्ण पदकाचा चमत्कार घडवला. तर त्या पाठोपाठ जलतरणात पण MAHARASHTRA च्या खेळाडूंनी खूप मोठी कामगिरी केली. कौतुक करावं लागेल MUMBAI च्या अदिती हेगडेचे 1-2 नव्हे तर 3-4 पदकं जिंकली. पदकाचा त्यांनी चौकार झळकवला आणि MAHARASHTRA चे एक वर्चस्व जलतरण तलावावर दाखवलं. त्यानंतर जिम्नॅस्टिक, आर्चरी ह्या दोन खेळामध्ये MAHARASHTRA ने पदकाचा षटकार झळकवला. विशेषतः आर्चरी खेळाडूंचं कौतुक करावं लागेल, कारण की स्पर्धेच्या इतिहासात पहिल्यांदाच MAHARASHTRA ने 6 पेक्षा पदकं जिंकली. खरं तर गेल्या वेळेला अदिती स्वामीची आशियाई पदक विजेती होती, तिने सलगपणे पदकं जिंकली. यावर्षी वाटलं होतं की स्टार खेळाडू नाहीये, MAHARASHTRA च्या आर्चरी खेळाला कितपत यश लाभेल, पण नवख्या खेळाडूंनी जी शालेय क्रीडा स्पर्धा खेळतात सगळ्या खेळाडूंनी मोठी कामगिरी केली. महिलांचा गट असू दे, पुरुषांचा गट असू दे किंवा मिश्र गट असू दे, सगळ्याच्या सगळ्यांनी आर्चरीमध्ये जी 6 पदकं 6च्या 6 पदकं जिंकण्याचा पराक्रम एक प्रकारे आपल्या मराठमोळ्या खेळाडूंनी केला. अजून काही खेळ आहेत विशेष म्हणजे ही स्पर्धा बिहारमध्ये झाली, तशी काही स्पर्धा राजधानी दिल्लीत पण झाल्या. नेमबाजी असू दे, सायकलिंग असू दे किंवा राजधानी झालेली जिम्नॅस्टिकची स्पर्धा असू दे, या तिन्ही खेळात दररोज MAHARASHTRA साठी सुवर्ण दिन असायचा. नेमबाजीमध्ये पण MAHARASHTRA च्या पार्थ मानेने सलग दुसऱ्यांदा पदक जिंकलं. नेमबाजीमध्ये पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे वर्ष आपल्याला फार महत्वाचं आहे, कारण की गेल्याच वर्षी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये MAHARASHTRA चा नेमबाज स्वप्नील कुसाळेने देशासाठी ऑलिम्पिक पदक जिंकले. 1952 मध्ये खाशाबांनी देशासाठी पहिलं ऑलिम्पिक पदक जिंकलं होतं. त्यानंतर जवळजवळ 72 वर्षांनी स्वप्नील कुसाळेने देशासाठी पदक जिंकलं आणि तोच हा वारसा नेमबाजीच्या खेळाडूंनी ह्या खेलो इंडियामध्ये ठेवला आणि नेमबाजीमध्ये MAHARASHTRA ने खूप मोठी कामगिरी केली. जर माझ्या स्पर्धेचा विचार केला तर या स्पर्धेत काही खेळ प्रथमच सहभागी झाले होते. रग्बी असू दे, गट्टा असू दे, सपक टकरा असू दे, ह्या खेळात पण MAHARASHTRA चमकला आणि ह्या खेळात पण पदकांची लयलूट आपल्या मराठी खेळाडूंनी केली. एकंदरीत या स्पर्धेत MAHARASHTRA चे 437 खेळाडू सहभागी झाले होते. त्यापैकी 128 हे प्रशिक्षक होते, व्यवस्थापक होते, असं सगळ्या मिळून 565 जणांचं आपलं पथक होतं. आणि कौतुक करावं लागेल की MAHARASHTRA ने ह्या स्पर्धेत जी बिहारला स्पर्धा झाली त्यात 158 पदकांची लयलूट केली. त्यामध्ये 58 सुवर्ण होती, 47 रौप्य होती आणि 53 कांस्य होती. ह्या जर पदकांचा विचार केला तर ह्यामध्ये आपल्या महिला खेळाडूंनी म्हणजे मुलींनी जबरदस्त कामगिरी केली आहे. जी 158 पदकं आहेत ती जवळजवळ 60 ते 70 पदकं ही महिला खेळाडूंनी जिंकली. आणि कौतुक करावं लागेल खरं तर MAHARASHTRA च्या ह्या महिला खेळाडूंचं, कारण की मुळातच खेलो इंडिया स्पर्धेचा जो दर्जा आहे किंवा जी पात्रता फेरी आहे त्यात ऑलरेडी MAHARASHTRA च्या महिला सर्वाधिक जास्त संख्येने सहभागी झाल्या होत्या. पण MAHARASHTRA ने केवळ आपला सहभाग नोंदवला नाही तर सहभागाबरोबर राज्यासाठी पदकाची जी करिश्मा घडवला प्रत्येक मैदानात तो जास्त महत्वाचा आहे. तर ह्या सगळ्या जर आपण खेलो इंडियाचा विचार करत असाल तर निश्चितच जसे माननीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे आपल्या भाषणात म्हटलं की आपल्या ह्या खेलो इंडियामुळे देशाच्या ग्रामीण भागातील खेळाडूंना खूप चांगली संधी मिळाली आहे, प्लॅटफॉर्म मिळाला आहे. ते खरंच आहे की MAHARASHTRA ला जी पदकं मिळाली, विशेषतः कुस्तीची पदकं आहेत, अगदी कामगाराची मुलगी असू दे किंवा गवंडीची मुलगी असू दे, रिक्षा चालकाची मुलगी असू दे, या सगळ्यांना अशा गरीब घरातल्या मुलांना शालेय स्पर्धेत खेळतात, खूप कष्ट घेतात. शालेय स्पर्धा पहिली शालेय स्तरावर होती, नंतर ती विभागीय स्तरावर होती, नंतर ती राज्य स्तरावर होती. अशा टप्प्याटप्प्याने 4 टप्प्यानंतर मग खेलो इंडियासाठी निवड होती आणि या सगळ्या गरीब घरातल्या मुलांना ही स्पर्धा पाहायला मिळाली. खरं तर मी 4 ऑलिम्पिक कव्हर केलेले. ऑलिम्पिकमध्ये जसा माहोल असतो तसा वातावरण निर्माण करायचा प्रयत्न पूर्णपणे खेलो इंडियाने स्पर्धेने केलाय. माझ्यासाठी हे शालेय मुलांचं ऑलिम्पिकच आहे आणि त्यानिमित्ताने मुलांना खूप एक्सप्लोर होतं. ह्या निमित्ताने मुलांना खरं तर MAHARASHTRA शासनाचं कौतुक करावं लागेल. देशात असं एकमेव राज्य आहे की जे आपल्या खेळाडूंना, जर तुम्ही MAHARASHTRA च्या खेळाडूंची संख्या पाहिली असेल तर ती जवळजवळ 565 जणांचं पथक होतं. या सगळ्या 565 जणांना MAHARASHTRA शासनाने विमानं नेलं. त्या विमानं नेण्याचा एक सगळ्यात मोठा फायदा काय झाला खेळाडूंना, आपल्या खेळाडूंना एक्झर्शन होत नाही. पहिल्या दिवसापासून सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्पर्धा सुरू होण्यापूर्वी 10 दिवस MAHARASHTRA शासनाने कॅम्प लावले, त्याचा पण मोठा फायदा झाला. त्यामुळे खरं तर हे जर टीमचा विचार केला, बास्केटबॉल असू दे किंवा फुटबॉल असू दे, रग्बी सारखा खेळाडू असू दे, हे वेगवेगळ्या जिल्ह्यातील खेळाडू असतात, ते एकत्र येतात, मग त्यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध होतात आणि एक संघ होतो. असा एक संघ असा MAHARASHTRA पाहायला मिळाला. आणि कौतुक करावं लागेल, मध्य प्रदेश, तामिळनाडू नंतर बिहारमध्ये पण झेंडा फडकला. प्रत्येक दिवस प्रत्येक कोणतंही मैदान असू दे, मग ते गयाचं मैदान असू दे किंवा राजगीरचं मैदान असू दे किंवा पाटणाचं मैदान असू दे, पाटलीपुत्र स्टेडियम असू दे, ह्या सगळ्या मैदानात MAHARASHTRA चा डंका वाजत होता. कौतुक करावं लागेल MAHARASHTRA च्या खेळाडूंचं. खरं तर खेलो इंडियाचे 7वं पर्व होतं, 7व्या स्पर्धेत 5 वेळा विजेतेपद निखायचा करिश्मा घडवलाय. खरं तर ह्याचमुळे खरं तर MAHARASHTRA चा आशियाई स्पर्धा असू दे, ऑलिम्पिक असू दे, राष्ट्रकुल स्पर्धा असू दे, त्याच्यात MAHARASHTRA चे खेळाडू चमकायला सुरुवात झाली आहे. आणि मला खात्री आहे निश्चितच खेलो इंडिया सारख्या स्पर्धेत करून हे खेळाडूंना नक्कीच ऑलिम्पिक खेळण्याची प्रेरणा असू दे. अनेक खेळाडूंना मी स्वतः भेटलो, त्यांच्या मुलाखती घेतल्या ह्या निमित्ताने, तर ते म्हणले की आता आमचा ऑलिम्पिकच्या दृष्टीने प्रवास सुरू झाला आहे. 2028 नाही तर 2036 मध्ये देशात ऑलिम्पिक घेण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खूप प्रयत्न चालू आहेत. त्या ऑलिम्पिकमध्ये आजचे खेळाडू निश्चितच खेळतील आणि आपल्याला जे क्रीडा शक्ती पाहिजे, स्पोर्ट्स पॉवर MAHARASHTRA झाला पाहिजे, त्यासाठी निश्चितच MAHARASHTRA च्या खेळाडूंनी खूप तयारी केली. त्यासाठी खेलो इंडियाचं प्लॅटफॉर्म खूप महत्वाचं आहे. खेलो इंडियात MAHARASHTRA ने जी हॅट्रिक केली आहे त्याचा कौतुक सगळ्या देशभर चालू आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळात राष्ट्रकुल स्पर्धा असू दे, आशियाई स्पर्धा असू दे, ऑलिम्पिक स्पर्धा असू दे, त्यामध्ये निश्चितच मराठमोळे खेळाडू दिसतील. खाशाबा जाधवांनंतर जसं स्वप्नीलने मेडल जिंकलंय, ती परंपरा ह्या येणाऱ्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये पुढच्याच वर्षी आशियाई राष्ट्रकुल स्पर्धा आहे. त्यामुळे खेलो इंडियाचं जी वातावरण तयार झाले संपूर्ण MAHARASHTRA त नव्हे तर संपूर्ण देशात, त्या खेलो इंडियाच्या निमित्ताने खरं तर खेळाडूंना एक चांगले व्यासपीठ मिळालेलं आहे आणि ह्या व्यासपीठच खेळाडूंना खऱ्या अर्थाने ऑलिम्पिक जिंकण्यासाठी, आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली घोडदौड ठेवण्यासाठी MAHARASHTRA खेळाडूंना निश्चितच हा मैलाचा दगड ठरणार आहे.
श्रोते हो, ग्रामीण भागातील खेळाडूंना सराव करताना खूप संघर्ष करावा लागतो. अनेकदा आहारासाठीही पैसे मिळत नाहीत. मात्र खेलो इंडिया यूथ गेम्स स्पर्धेद्वारा माझ्यासारख्या ग्रामीण भागातील खेळाडूला उत्तम सुविधा मिळत असल्याचं कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक मिळवलेल्या सुजय तनपुरे यानं आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
आता पटना येथे चालू असलेल्या खेलो इंडिया कुस्ती स्पर्धेमध्ये मी महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळवून दिलं आहे 71 किलो फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात. तर मला इथपर्यंत पोहोचण्यासाठी माझे कोच असतील, माझे फ्रेंड्स असतील. कोच म्हणजे माझे असतात पंकज हारपुडे, महेश मोहोळ, नितीन कोस्ताब असतील, अक्षय शिंदे असतील, यांचं देखील मोठं सहकार्य लाभले. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे माझ्याकडून तयारी करून घेतली, इंटरनॅशनल लेवलची तयारी करून घेतली आहे. त्याच तयारीमध्ये माझं नॅशनलला देखील सुवर्ण पदक आलं आणि इथून पुढे कॅडेट नॅशनल, ज्युनियर नॅशनल, त्यांचे एशियन चॅम्पियनशिप पण होणार आहेत. त्याच्यासाठीची तयारी आता उद्यापासून आम्ही पुण्यामध्ये गेल्यावर सुरू करणार. तसे माझे मूळ गाव शिऊर, तालुका जामखेड, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. मी सुरुवातीला स्कूल गेम खेळलो. स्कूल गेममध्ये देखील मेडल आलं होतं माझं. त्याच्यानंतर 2022 मध्ये जी फेडरेशन कप असेल, रँकिंग सिरीज असेल, त्यामध्ये देखील 2 सुवर्ण पदक आली माझी दोन्ही स्पर्धेमध्ये. त्याच्यानंतर 2023ला एशियन चॅम्पियनशिप झाली होती जॉर्डन देशामध्ये, तिथे देखील मी भारतासाठी सुवर्ण पदक मिळवलं होतं. पण या सगळ्या स्पर्धेमधून जो पैलवानाला काही थोडाफार आर्थिक मदत हवी असते किंवा सहाय्य हवं असतं, ते कुठल्याही स्पर्धेतून पैसे वगैरे काय असे मिळत नव्हते. पण ही जी भारत सरकारची खेलो इंडिया स्पर्धा आहे, याच्यामध्ये जो खेळाडू सुवर्ण पदक मिळवतो त्याला 5 लाख रुपये असं ते देऊन टाकतात वर्षाचे. त्याच्यामुळे देखील पैलवानाला डाएटवरती याच्यावरती सर्व खर्च करता येतो व पुढची तयारी देखील व्यवस्थित करता येते.
श्रोते हो, पुण्याच्या इन्फिनिटी जिम्नॅस्टिकमध्ये फ्लोअर एक्सरसाइज करणाऱ्या शताक्षी टक्के हिला या खेलो इंडियामध्ये चॅम्पियनशिप मिळाली आणि सुवर्ण पदकही प्राप्त झालं. तिने संघर्ष करत हे यश कसं मिळवलं ते ऐकूया तिच्याच शब्दात.
यावर्षी मी खेलो इंडिया युथ गेम्समध्ये फ्लोअर एक्सरसाइजमध्ये या इव्हेंटमध्ये मी चॅम्पियन झाले आणि मला छान वाटतंय की यावर्षी माझं लास्ट इयर होतं आणि लास्ट इयर फिनिश करताना गोल्ड मेडल आलं. लास्ट टाइम पण मला गोल्ड मेडल होतं आणि या वर्षीचं गोल्ड मेडल घेऊन जरी ते थोडंसं अवघड असलं कारण की माझ्या पायाला लागलं होतं रुटीनच्या मध्ये, पण ते आलं. So happy for it. आणि खेलो इंडिया युथ गेम्स यांनी मला खूप प्रोत्साहन दिलंय माझे प्रॅक्टिस करायला, पुढे जायला. ते कॅम्प्स करतात, त्यामध्ये आमची फिटनेस टेस्ट, त्यामुळे फिटनेस ठेवायलाही प्रोत्साहन असते आणि खेलो इंडिया जे प्रोव्हाइड करतं आम्हाला त्यामधनंही मला माझ्या प्रॅक्टिसमध्ये हेल्प होते. इंटरनॅशनल खेळली आहे मी ह्यावर्षी बाकू वर्ल्ड कपमध्ये. एक्सपिरियन्स छान होता आणि त्याच्यामध्ये मी बीम आणि फ्लोअर खेळले होते. त्याआधी नॅशनल गेम्स खेळले होते ज्यामधनं मला खेलो इंडियाला सिलेक्ट केलं होतं. सो ह्यापुढे कॉमनवेल्थ आणि एशियनसाठी मी पुढे बघतीये. माझे एम्स कॉमनवेल्थ, एशियन आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप्स आहेत. खेलो इंडियामुळे ऑलिम्पिक्सला जायला प्रोत्साहन तर मिळतंच, कारण की मुलं पुढे पुढे पुढची खेलो इंडिया खेळण्यात आणि खेलो इंडियाकडून जी हेल्प होते ट्रेनिंग कॅम्प्स आणि ह्याच्यासाठी, त्यामधनं पुढे ऑलिम्पिक्सची तयारी सुरू होऊ शकते, जी आता मी पण करते. आणि त्याप्रमाणे सरकारने जे प्रोव्हाइड केलंय इक्विपमेंट्स आणि फिजिओज, न्यूट्रिशन, मसाज थेरपिस्ट हे सगळे खूप उपयोगाचे आहेत आत्तासाठी, आता एका खेळाडूसाठी जे मॉडर्न मध्ये खेळतायत स्पोर्ट्स आणि एव्हरीथिंग. सो त्यामध्ये खेलो इंडियाचा खूप मोठा माग आहे. मलाही खूप हेल्प होते ॲज अ प्लेअर, खेलो इंडियाची प्लेअर म्हणून, की मला ते न्यूट्रिशनिस्ट, एक मसाज थेरपिस्ट आणि सायकोलॉजिस्ट किंवा फिजिओथेरपिस्ट हे प्रोव्हाइड करतात. सो मी इंजुरीज अवॉइड करू शकते आणि यामुळे माझं ट्रेनिंग खूप स्मूथली जातं आणि I can improve as much as I can in a year. So माझी एम मला अचीव्ह करायला खूप इझी जातं ॲज पर नॉर्मल प्लेयर्स की जे खेलो इंडियामध्ये नाही आहेत. सो मला ऑलिम्पिक पर्यंत पोहोचायला माझा रस्ता स्मूथ आहे.
श्रोते हो, देशात ऑलिम्पिकपटू घडावेत यासाठी केंद्र सरकारकडून खेळाडूंना विविध सुविधा दिल्या जात आहेत. त्यांना उत्तमोत्तम मार्गदर्शक उपलब्ध करून देण्यात येत आहेत. ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये सुद्धा देशातील खेळाडू चमकत आहेत. 2036मध्ये भारतात ऑलिम्पिक स्पर्धा व्हाव्यात यासाठी केंद्र सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे खेलो इंडिया यूथ गेम्स 2025 सारख्या स्पर्धा महत्त्वाच्या ठरत असल्याचं अधोरेखित होत आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन नम्रता कडू.